असं आहे की पाथर्डी फाट्यावरती आमचे काही समाज बांधव तिथं उभे होते आम्हाला भेटण्यासाठी. तर तिथं एक व्यक्ती येऊन आम्हाला थोडंसं दामदटी दिली की कसलं आरक्षण, कुठं चाललास, काय करतोय, कुठून आलास, कसलं निवेदन दे मला. तर हे माझं जे बॅनर आहे ते हिसकवण्याचा प्रयत्न करत होता. मी त्यांना एवढंच बोललो की मागे जे चालू माझी पोलीसची गाडी आहे, तुम्ही त्यांना बोला. जवळपास फक्त 20 फुटावरती माझ्या मागे मागे गाडी चालू होती पोलीसची. तर मी फक्त पोलिसाच्या गाडीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की दादा, हे काय आहे, त्यांना तुम्ही तुम्ही बोला. तर ते तिथे येऊन पोलिसांशी पण थोडेसे आर्ग्युमेंटमध्ये बोलले. आमचे जे सोबत पोलीस होते ते त्यांना विचारलं की तुम्हाला जे काही प्रश्न आहे ते तुम्ही कंट्रोल रूमला विचारा किंवा तुम्हाला जे काही अडचण असेल तर तुम्ही पोलिसांना विचारा, आम्हाला या या व्यक्तींना पुढे घेऊन जायचं आहे तर जाऊ द्या. ते ऐकत नव्हतं की तुमचं निवेदन काय आहे, मला इथंच दाखवा, तुम्हाला कसलं आरक्षण पाहिजे, तुमका काय आहे तुमचं, हे मला इथंच दाखवा. आणि हे आम्ही पूर्ण नाही पण थोडंसं व्हिडिओ केलेलं आहे आमच्या मोबाईलमध्ये आणि ते आमच्याकडे प्रूफ पण आहे. तर आमचे समाज बांधव सगळे पोलीस स्टेशनला जाऊन, इंदिरानगरमध्ये जाऊन त्याची फिर्याद पण केलेली आहे. तिथं PI madam, senior PI madam पण आलेले होते आणि त्यांनी पण त्यांना घेऊन गेलेलं. आता माहीत नाही त्यांच्यावर पुढची कारवाई काय होणार आहे आणि काय नाही, पण इथून पुढं मी तर जाणारच आहे. ही पूर्ण प्रशासनाची जिम्मेदारी, हे माझा हक्क आहे. आम्ही ऑलरेडी ST कास्टमध्ये होतो. आम्ही ST कास्टचा असं काही त्यांचं आम्हाला रिझर्वेशन पाहिजे म्हणून नाही, आम्ही पहिल्यापासूनच STमध्येच आहे आम्ही. आणि हेच मी प्रूव्ह करून देतोय की मला एवढं पायी चालण्याचं कारण हे आहे की आम्ही आदिवासी आहे आणि आदिवासी एवढं पायी चालू शकतो, हे मला प्रूव्ह करायचं म्हणून मी मुख्यमंत्रीकडे चाललो आहे की आम्ही फिजिकली पण आदिवासी आहे आणि डॉक्युमेंटरी पण आदिवासी आहे. आमच्याकडे सगळं प्रूफ पण आहे. जसं तुम्ही मराठा बांधवासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं, तसं आमच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करा. हे निवेदन मी घेऊन चाललो आहे. मी तर थांबणार नाही आहे, पण आता हे असे अडथळा येत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो ही गव्हर्नमेंटचा माणूस आहे, CID का काय म्हणतात, SID, हा SIDचा डिपार्टमेंटचा माणूस. आता SIDचा डिपार्टमेंट असं बिहेव जर करायला लागले तर आम्हाला उद्या घाट आहे, आम्ही रानातून आलेलो आहे. येताना जर कुणी येऊन जर विचारलं आम्हाला की आम्ही SIDचा माणूस आहे, दाखवा काय आहे, खाली बस, वरती उठ, इकडे बस, तिकडे बस, तर आम्ही काय करायचं हे आम्हाला प्रशासनाने सांगायचं की कोणता तुमचा SIDचा माणूस असतं ते आम्ही कसं ओळखायचं. आणि ऑलरेडी आमचं 50 ते 60 पोलिसांशी कॉन्टॅक्ट झालेले आहे. आमचं काय ध्येय आहे ते जागोजागी लिहून घेत आहे, ते तुमच्या पोलीसच्या डिपार्टमेंटच्या ग्रुपमध्ये चाललेलं आहे. तर मग हे जे तुम्ही गुपित पाठवताय, आमच्या मागे पोलिसाची गाडी चालू आहे तरी पण तुम्ही आमच्यासाठी गुपित जर पाठवत असेल तर ते कशासाठी आहे ते तुम्ही आम्हाला खुलासा करावं. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण माझं हेच म्हणणं आहे की आमचं निवेदन तुम्ही स्वीकारा आणि हे सगळं काय चालू आहे ते पण तुम्ही थोडंसं बघा.